मुंबई स्वप्नांची नगरी, रोज लाखो लोकांना पोट भरायला शिकवणारं हे शहर. पण आज मुंबई विचारते, मी कोणासाठी जगते? माझे हक्क कोणासाठी खर्च होत आहेत आणि माझा कारभार नेमका कोणाच्या हातात राहणार आहे? BMC दोन हजार सव्वीस ही निवडणूक फक्त नगरसेवकांची नाही, ही निवडणूक आहे मुंबईच्या अस्तित्वाची. मित्र हो, सत्तेचा संघर्ष. मुंबई महानगरपालिका आशियातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका मानली जाते. हजारो कोटींचा बजेट, रस्ते, पाणी, आरोग्य, कचरा, झोपडपट्ट्या आज सर्व मैदानात आहेत. महायुती, महाविकास आघाडी आणि इतर पक्ष, पण प्रश्न एकच, सत्ता कोणाकडे जाईल आणि त्याचा फटका कोणाला बसेल? मित्र हो, विकास विरुद्ध संवेदनशीलता. भाजप काय म्हणते? वेग, निर्णय आणि डबल इंजिनचे दावा करते. त्यामध्ये ते मेट्रो, कोस्टल रोड, मोठे प्रोजेक्ट. पण मुंबईकार पण मुंबईकर काय विचारतात? रस्ते वाढले, पण पाणी का थांबतं? आणि ठाकरे गटांचं म्हणणं काय आहे? पर्यावरण, स्थानिक जनता आणि मच्छीमारांचा त्यांचा मुद्दा आहे. पण प्रश्न पुन्हा राहतो, रिव्ह्यू चालूच राहणार का? मुंबईला भांडण नकोय, मुंबईला उत्तर हवे. मित्र हो, बांगलादेशी त्यांचं जे घुसखोरी आहे याचा वास्तविक डेटा आपल्याला समजून घ्यायचा आहे. हा खरं तर हा मुद्दा राजकीय नाही, हा मुद्दा आहे मुंबईच्या श्वासाचा आहे. उपलब्ध पोलीस आणि मीडिया रिपोर्टनुसार दोन हजार पंचवीस मध्ये मुंबई पोलिसांनी हजारपेक्षा जास्त बांगलादेशी नागरिकांना पकडून डिपोर्ट केलेला आहे. चारशे गुन्हे नोंदवले गेले. पण प्रश्न इथे संपत नाही. हे लोक राहतात कुठे? झोपडपट्ट्यांमध्ये, मँग्रोव्ह जमिनीवरती, मिठागारवरती आणि सर- सरकारी जागांवर अतिक्रमण करून हळूहळू या ठिकाणी त्यांची मोठमोठ्या वस्त्या, त्यांचं रूपांतर त्या ठिकाणी होत आहे. आणि सामान्य मुंबईकराला याचा काय फटका बसतोय हे आपल्याला समजून घ्यायचंय. पाणी कमी पडत आहे, गटार तुम गटार तुडुंब भरतात, झोपडपट्ट्यांचा विस्फोट होतो तिथे. कमी पगारात काम करणारे स्थानिक तरुण त्या ठिकाणी जे आहे ते बेरोजगार आहेत. पोलिसांवरती ताण आहे, प्रशासनावरती ताण आहे. मुंबईकर पुन्हा विचारतो, कर मी भरतो आणि फायदा कोण उचलतोय? राजकीय भूमिका समजून घ्या. भाजप म्हणते घुसखोरी हा राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे. पुन्हा मुंबईकर विचारतो, राज्यामध्ये, केंद्रामध्ये तुमची सत्ता असताना सुद्धा ही समस्या का नाही सुटली बरं? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघांनीही वेगवेगळ्या काळात घुसखोरी विरोधात आक्रमक भूमिका घेतलेली. आज दोघे एकत्र आल्यावर Marathi माणूस पुन्हा विचार करतोय, आवाज आहे पण अंमलबजावणी कशी होणार? काँग्रेसने तर मानवाधिकाराचा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे. पण प्रश्न या ठिकाणी राहतो, मानवता ठीक आहे, पण बेकायदेशीररित्या जे घुसखोर या ठिकाणी घुसलेले आहेत त्यांना माफी द्यायला हवी की नाही? BMC म्हणजे हजारो कोटींचा निधी, पण जेव्हा राज्यात वेगळी सत्ता आणि BMC मध्ये वेगळी सत्ता असते तेव्हा सुरू होतो प्रशासनिक कोंडी. काम होत नाहीत, रस्त्यांचे टेंडर अडकतात, नाल्यांची सफाई कागदांवर होते आणि मुंबई पुन्हा पावसात भरते, बुडते.
मित्र हो, Marathi विरुद्ध बाहेरील मुद्दा हा आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचा आहे. ठाकरे बंधू एकत्र आले तर Marathi रोजगार, छोटे दुकानदार आणि स्थानिक हक्कांसाठी प्रयत्न करतील. पण भाजप या ठिकाणी काय म्हणते? मोठी गुंतवणूक, उद्योग आणि ग्लोबल मुंबई करायची आहे. मुंबईकर पुन्हा विचारतो, शहर मोठं व्हावं पण माझ्या किमतीवर नकोय. मित्र हो, ही निवडणूक आहे धर्माची नाही आणि कोणत्या पक्षाची सुद्धा नाही. ही निवडणूक आहे कायद्याची, शहराच्या संसाधनांची, मुंबईकरांच्या हक्कांची ही खऱ्या अर्थानं निवडणूक आहे. मित्र हो, शेवटी एवढंच म्हणेल, मुंबई दयेवर चालणार नाही, ती कायद्यावर चालली पाहिजे. मतांसाठी शहर विकलं गेलं नाही पाहिजे, तर मुंबई ती वाचली पाहिजे. इथे जन्मलेला मुंबईकर आणि बेकायदेशीर घुसलेला घुसखोर हे दोघंही समान नाहीत. जो तिथे जन्मलेला आहे त्याला त्याचे हक्क मिळालेच पाहिजे. तुमचं मत काय आहे? मुंबईला वेग हवा की उत्तरदायित्व, सत्ता की सेवा? कारण ही मुंबई आपली आहे आणि निर्णयही आपलाच असला पाहिजे. जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.